अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी पौर्णिमा मनापासून खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, गुरुचरित्र पारायणाचा आज चौथा दिवस आहे आणि आज कोणता याग होता तर स्वामी याग होता. आज विशेष करून गुरुवार आहे आणि गुरुवारी स्वामी याग होता केंद्रामध्ये. म्हणूनच तुम्हाला मी सांगते मैत्रिणींनो, जवळच्या केंद्रामध्ये तुम्ही जे याग सुरू आहेत त्या यागांची सेवा घ्या, सेवा करा आणि स्वामी महाराजांचा व दत्त महाराजांचा आशीर्वाद करून घ्या. मैत्रिणींनो, या सात दिवस वेगवेगळ्या प्रकारचे याग होते. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी असं करत सात दिवस याग आहेत आणि या प्रत्येक यागाचं विशेष करून वेगवेगळं महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला ह्या यागांसाठी उपस्थिती राहून स्वामी महाराजांचा व दत्त महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, पहिल्या दिवशी होतं गणेश याग. गणेश याग केल्यामुळे बुद्धी विद्या प्राप्ती होते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी होतो मनोबोध याग. <clears throat> मनोबोध याग केल्यामुळे मैत्रिणींनो मनाचा विचलितपणा कमी होतो, त्याचबरोबर म मानसिक विकारही नाहीसे होतात. त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी होतं गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते, त्याचबरोबर आपल्या वाईट सवयी सुटण्यास मदत होते. त्याचबरोबर मद, मत्सर, वा राग ह्याही गोष्टी कमी होतात. त्याचबरोबर मित्रांनो, आज आहे चौथा दिवस आणि आज गुरुवार आहे आणि आज कोणता याग होता तर स्वामी याग. तर मित्रांनो, स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्यावर अखंड राहते. त्याचबरोबर ईश्वर कोपला तरी रा ईश्वर कोपला तरी गुरु राखू शकतो आपल्याला. स्वामी चरित्र पठणाने स्वरक्षण होते व स्वामींची कृपा आपल्या कुटुंबावर अखंड राहते आणि कुटुंबावर अखंड राहते. त्याचबरोबर मैत्रिणींनो, सहाव्या दिवशी होता, उद्या पाचवा दिवस आहे आणि उद्या चंडी याग आहे. उद्या शुक्रवार आहे. शुक्रवार म्हटलं की आपल्या कुलदेवीची सेवा आणि उद्या आहे चंडी याग. त्यामुळे चंडी यागासाठी तुम्ही नक्कीच उपस्थित राहा केंद्रामध्ये. चंडी याग केल्यामुळे मैत्रिणींनो नोकरी, संपत्ती, त्याचबरोबर विवाह, त्याचबरोबर कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील नकारात्मक शक्तींचा प्रभाव नाहीसा होतो. प्राप्त होऊन घरातील नकारात्मक शक्तींचा प्रभाव नाहीसा होतो. त्यामुळे आपल्याला ही कुलदेवीची सेवा नक्कीच करायची आहे चंडीयाग. त्याचबरोबर मैत्रिणींनो, सहाव्या दिवशी आहे रुद्रयाग. रुद्रयाग केल्यामुळं या यागाने आरोग्य प्राप्ती होते, त्याचबरोबर दीर्घ आजारातून मुक्ती होते, पितृबाधा निवारण, स्थिर लक्ष्मी प्राप्ती होते व अचानक येणाऱ्या संकटांपासून आपले संरक्षण होते. मैत्रिणींनो, सातव्या दिवशी आहे औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर प्रदक्षिणा हे खूप महत्त्वाचा भाग आहे मैत्रिणींनो, लक्ष द्या तुम्ही इकडं. त्यामुळे मी काय म्हणते तुम्हाला, प्रत्येक वेळी आपण ज्यावेळी केंद्रात जातो, दत्त महाराजांच्या मंदिरात जातो, मठात जातो, त्या ठिकाणी औदुंबर प्रदक्षिणा नक्कीच करायच्या आहेत. अकरा औदुंबर प्रदक्षिणा करायच्या आणि औदुंबर प्रदक्षिणा करताना आपल्याला अखंड नामस्मरण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं दत्त महाराजांचा आपल्याला जप करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा होईपर्यंत जेवढा होईल तेवढा जप करायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. मैत्रिणींनो, सातव्या दिवशी औदुंबर प्रदक्षिणा हा याग आहे. तर या दिवशी कोण औदुंबर प्रदक्षिणा केल्यामुळे काय विशेष महत्त्व होणार आहे ते ऐका. मित्रांनो, औदुंबर प्रदक्षिणेमुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर त्वचेचे विकार, श्वसन श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बाधा निवारण होते. मैत्रिणींनो, बाहेरील बाधा म्हणजे नकारात्मक शक्तींचा प्रभाव आपल्यावर जो असतो तो कमी होतो. ह्या औदुंबर प्रदक्षिणेमुळे मैत्रिणींनो खरंच खूप विशेष महत्त्व आहे औदुंबर प्रदक्षिणेचं. तुम्ही नक्कीच ज्या ज्या वेळी केंद्रात जाताल, मठात जाताल, स्वामींच्या त्याचबरोबर दत्त महाराजांच्या मंदिरात जाताल, त्या ठिकाणी औदुंबर हे असतंच. त्यामुळे औदुंबर प्रदक्षिणा तुम्ही केल्याशिवाय मंदिरात पाया पडून लगेच बा घरी यायचं नाही. मग औदुंबर प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि मगच तुम्ही घरी यायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.